अच्छा, ठीक. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय आपल्याकडं?
आता जामच सध्या.
जाम झाले का?
हो, खूप जाम.
तरी साधारणतः किती दिवस चालतील अजून प्लॉट?
अजून तर ज्या हिशोबाने प्लॉट आहे त्या हिशोबाने तर कमीत कमी 1.5 महिना चालायला पाहिजे.
1.5 महिना चालायला पाहिजे.
पण आता तर पाऊस पाहून त्या हिशोबाने वाटत नाही.
तर कधी आता किती तारखेची लागवड चालू आहे आपली? नवीन चालू झाली ते?
1 जुलै हा आहे आणि हा 20 जुलैचा लागेल.
हां, 20 जुलैचं.
हो.
ठीक आहे. नंतरच्या लागवड आहे का नागपंचमीच्या वगैरे काही?
नाही नाही.
नाही आहे. ठीक आहे, चालेल चालेल.
हा तर हा नंतरचा लावलेला प्लॉट आहे ना, याचा अगोदर संपून जाईल.
हां,
याला माल कमी आहे, खूप कमी आहे.
माल कमी आहे त्याला. बरोबर.
माल खूप कमी आहे.
म्हणजे जे पहिले होते त्याला माल बरा आहे, त्या तुलनेत दुसरं.
हा, आणि जे लेट नाही व्हरायटी आहे ना त्यांना खूप डाऊन डाऊन आहे.
ठीक आहे, चालेल, चला. धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 6 ऑक्टोबर 2024, वार रविवार, दुपारचे वाजले 3 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. दररोजच्या तुलनेत मित्रांनो आवकेचा विचार करता आवक जवळपास 2 लाईनींची आवक व्हायला सुरुवात झालेली. जवळपास 20 ते 25 गाड्यांची आवक यायला सुरुवात झाली आणि गाड्या येऊ राहिल्या. मित्रांनो, मंडीत जाऊन बघू आजचा सरासरी काय भाव निघतोय हे आपण बघूच. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चाला, जेणेकरून तुम्हाला प्रतवारीनुसार क्वालिटीनुसार बाजारभाव बघायला मिळतील. तर चला मित्रांनो, मंडीत जाऊन बघूया आजचा बाजारभाव.
बोल ना, ऐकू दे भाऊ.
कुठला माल दादा? कानमंडळाचा आहे का?
काय जाधव, काय लावायचं बोल. माल निघेल ना असा?
खाली वर निघाल.
बोल, काय लावायचं? 1301 रुपये लोकल पलटी. मी स्वतः येतो खाली करायचं. एक रुपया कमी नाही करायचं. हा, चल बस, चल मी येतो बस.
राजापूर. काय हो मागितलं आज?
1500 मागितले.
1500 लोकलला. दिला नाही का अजून?
बॉट 1500.
गुवाहाटीला का? ठीक.
नाही दिला अजून.
काय चालू आहे भाऊ आजची मंडी काय निघाली?
अरे ए, अरे ये गोल्टी वाले ते काही सांगून तुला रेट.
अभी तो माल जा रहे हैं, काय का घूम रहे हैं? गोल्टी वाले तुम?
नहीं यार, एक नंबर वाले गोल्टी वाले कौन बोल रहा है?
फिर गोल्टी है, अभी क्या भाव चालू है?
क्या भाव लिया था देखो.
अच्छा भी लेता है क्या?
1100 रुपये.
माले साहेब नमस्कार.
ठीक.
झूठ काय को बोलेगा यार?
या शूटिंग मध्ये बोला, या थोडं या, सांगा लेवल सांगा.
बोला, काय झालं बोला.
नमस्कार माऊली, काय चालू आहे आजची काय लेवल निघाली?
नमस्कार. आज काल 1500 पर्यंत होतं, आज थोडं डाऊन राहील, आज थोडं राहील.
हां, डाऊन राहील का? का बरं, काय कारण नेमकं काही?
हो, 12 13. बांगला बंद आहे, बांगला.
मागला बंद आहे का आज? ठीक आहे,
बांगला बंद आहे ना, आज पुढं मार्केट रेट थोडं डाऊन झालं.
ठीक ठीक, चालेल चालेल.
चालेल.
सोग्रस मीडियम आहे का?
मग हा मीडियम आहे.
शेवट आठपत आली का आता?
आवरत आले आता काय 15 16 पुढं आहे.
काय हो मागितले आज?
आता 950 सांगितलं, म्हणजे त्यांनी 950 केले, आम्ही 1350 रुपये सांगितले.
950 रुपये तुम्ही दिले? हां, आपली अपेक्षा 1350ची.
हा
ठीक, म्हणजे आवरतच आले जवळपास.
आवरतच आले ना आता काय हे सगळं पाऊस.
नंतरच्या लागवडी नाही का आपल्याकडं?
नाही नाही, नंतरच्या काही लागवडी नाही आहे.
नागपंचमीच्या या लागवडी. हां, पाऊस.
पाऊस काय, पाऊस मागं झालाय, आता आहे 2-3 दिवसापासून उघडे.
ठीक आहे, चालेल. कालचा नाही झाला का?
हा नाही नाही, कालचं नाही झालं आमच्याकडे पाणी.
कालचा ठीक आहे, चालेल चालेल. व्हरायटी कोणती?
अरे मन.
अरे मानची काय हो मागितलं आज?
आम्ही आता चालू.
सेठ जी, क्या मंडी खुली आज की? 1300 लोकल का? गुवाहाटी बांगला बंद आहे काय आज?
सब बंद.
बांगला बंद आहे काय आज?
हाँ, बांग्ला आज से बंद हो गया.
ठीक आहे, चालेल चला.
चालू आहे इकडे, एसजीचं काय चालू आहे ते.
याची चालू आहे का?
हा, मग आम्ही आलो इकडे.
ठीक.
लोकल है.
काय पावते देत होते आज?
लोकल, सब लोकल ले रहे हैं.
आज नाही, पावती नाही घेतली आम्ही.
गुवाहाटी बांगला का नामो निशान मिट गया.
खत्म हो गया, कहानी खत्म.
का बरं, मग नवरात्र आहे म्हणून बंद झालं का काय? का बॉर्डर बंद झाले का?
बॉर्डर बंद झाला ना. मग
ठीक आहे, चालेल.
कितने उग्रवादी पाकिस्तानी आते, कितने जाते साले.
हा, बरोबर, ठीक.
अपने लोग को जीना है कि नहीं जीना है?
बरोबर आहे, ठीक. नमस्कार.
नंबर
चालू आहे का? इकडं तर बंद आहे एक्सपोर्ट बांगलावाले.
चालू आहे, चालू आहे. कोण म्हणतो? हे सगळे बांगलावालेच आहे ना.
इकडं बांगलाच्या पावत्या पण. हा का?
अरे, जिसकी गाड़ी कम हो राकेट जाएगी.
हा.
हा, ठीक आहे, चालेल. काय मंडी आहे आजची काय सरासरी?
आज चालू आहे 15-14 रुपये. खाली
ठीक चालू आहे का?
खाली व्हायचं.
खाली खाली.
ठीक आहे, चालेल चला.
त्याकडे 2000.
15-17. कुठला माल आहे? वरखेडाचा. काय हो मागितला आज?
1400 रुपये मागितलं.
1400 दिला नाही का अजून?
नाही.
काय अपेक्षा आहे आपली, काय भाव जायला पाहिजे?
1600-1700.
ठीक. नवीन चालू आहे ना? व्हरायटी कसं काय?
व्हरायटी चांगली ना, रोगट काहीच नाही.
म्हणजे आर्यमानच्या तुलनेत कसं काय व्हरायटी?
आर्यमानपेक्षा चांगलीच आहे.
चांगली आहे का? ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. आर्यमान
लोकलचं काम आहे आपलं, काही बियाचं काम नाही.
काय हो मागितलं दादा आज?
आज मार्केट 1300 रुपये मागितलं.
1300 रुपये दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे आज?
1400.
1400 पर्यंत. ठीक आहे, चालेल चला.
मीडियम माल आहे.
प्लॉटच्या परिस्थिती कसं काय आपल्याकडे?
खूप अवघड आहे, पाऊस झालाय झाला.
पाऊस झालाय का? गाव कोणतं आपलं?
वेळापूर.
वेळापूर. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
नंबर लेने वाला किलो जा.
काय भाव दिला भाऊ?
चलो.
काय दिला?
1200 रुपये.
1200.
लोकल मीडियम माल, जा बेटा.
कमी दिला रे, कमी दिला.
हाँ?
हा ना, कमी दिला, कमी.
क्या नाम है चैनल है तेरा? कमी गेला असं. चैनल पे चला गया था, चैनल पे.
ठीक आहे.
जाना क्यों बैठा है, जा. अरे यार, 10 रुपये बढ़ा ना यार.
हां.
तू अपनी पूरी इच्छा कर ले, चल बस.
अजून काही?
चल. रख.
कुठला माल आहे काका?
कोपरगाव.
कोपरगावचा. काय भाव मागितला आज?
अजून तर काय मागितलं नाही, लवकर आलो.
आपली काय अपेक्षा आहे?
काही 1200 पर्यंत.
दररोज इथेच येते का मार्केटला? पूर्ण माल इथे विकतात पिंपळावाला? तिकडं असेल का मार्केटचा काय फरक पडतो?
काय गेलंच नाही आपण, एक फक्त विक्रीचं काम आहे आपल्याकडे.
हा का? ठीक आहे, चालेल चला. अरे म्हणायचे ना?
अरे मग.
भाव काय मागू राहिले? 11, 12, 11.5.
दिलं नाही का अजून?
नाही ना.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
नाही पाहिजे 13, 13.5 पर्यंत.
13 साडे. मागचा काय भाव दिला होता परवा?
900 रुपये.
ठीक, चालेल. भाव मागितला आज?
आज 1200.
1200 दिला नाही का अजून? ठीक आहे, चालेल चालेल. नवीन चालू आहे का जुनं आहे?
नवी.
व्हरायटी कोणती?
अरे.
आर्यमान.
तुम्ही का लईच फेमस आहे.
कुठला माल आहे आपला? कुठला माल आहे?
दोंडगाववाडी.
काय भाव मागितला आज?
आत्ता चालू आहे.
आत्ता आले का? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे? 1500-1600. ठीक आहे, चालेल.
हा ना? ठीक, धन्यवाद धन्यवाद. असं सपोर्ट राहू द्या. ठीक.
बनाने के क्या रे, व्हिडिओ बनाने.
काय भाव मागितला भाऊ आज?
आज अजून इतक्यात आलो.
इतक्यात आला का?
अजून काय
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे आज?
आज रेटच माहित नाही काय चालू आहे नाही.
आजचे रेट जवळपास नवीन मालाला चालू आहे 1400-1500 रुपयेपर्यंत देऊ राहिले पावत्या.
पावते हा तेच ते.
आणि मीडियम मालाला 1000 प्लस चालू आहे, 1000, 1100, 1200. सेठजीला विचारा ना काय मंडी चालू आहे आजची. का हो? मंडी काय खोलली आजची?
अभी तो आए इतने में यार, अभी देख रहा हूँ क्या माल आते हैं अभी अभी तो आए इतने में एक ही है.
हाँ, क्या बोलते?
50 येईन ते 20.
अरे इंटरव्यू दे दो, इंटरव्यू दे दो.
हाँ, अरे रोज इंटरव्यू
अरे दे दो, जरूरी है.
हाँ बोलो.
क्या भाव खुली है आज की मंडी?
आज बाजार 1300 से 1500 रुपये है.
1300 से 1500 रुपये. ठीक है, चले.
सारखा असंच माल नाही.
लोकल का माल है, लोकल बोले तो पूरा लोकल है.
निफाडचा आहे का? काय भाव मागितला आज?
1300.
1300 रुपये. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
1600.
1600. ठीक. कुठला माल दादा?
हे पाचोरा फाटा पिंपळगाव.
5 रुपये. नवीन माल चालू झाला.
हा नवीन आहे.
हां, व्हरायटी कोणती आपली?
हा 7-8 कोटी वर्ष झाले. आर्यमान.
अरे मान. काय भाव मागितला आज?
आज काय मागू राहिले ना 1100 1200.
1200 रुपयेपर्यंत माग. आपली काय अपेक्षा आहे, काय भाव जायला पाहिजे?
हा आपली आहे अपेक्षा 1400 1500.
1400 ते 1500. ठीक. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय आपल्याकडं?
आता जामच सध्या.
जाम झाले का?
हो, खूप जाम पावसामुळे.
तरी साधारणतः किती दिवस चालतील अजून प्लॉट?
अजून तर ज्या हिशोबाने प्लॉट आहे त्या हिशोबाने तर कमीत कमी 1.5 महिना चालायला पाहिजे.
1.5 महिना चालायला पाहिजे.
पण आता तर पाऊस पाहून त्या हिशोबाने वाटत नाही.
आता कधी, आता किती तारखेची लागवड चालू आहे आपली? नवीन चालू झाली ते?
1 जुलै हा आहे आणि हा 20 जुलैचा लागला.
हां, 20 जुलैचं.
हो.
ठीक आहे. नंतरच्या लागवड आहे का नागपंचमीच्या वगैरे काही?
नाही नाही.
नाही आहे. ठीक आहे, चालेल.
हा तर हा नंतरचा लावलेला प्लॉट आहे ना, याचा अगोदर संपून जाईल.
हां,
याला फल कमी आहे, खूप कमी आहे.
माल कमी त्याला. बरोबर आहे.
माल खूप कमी आहे.
म्हणजे जे पहिले होते त्याला माल बरा आहे, त्या तुलनेत दुसरं.
हा, आणि जे लेट व्हरायटी आहे ना त्यांना खूप डाऊन डाऊन आहे.
ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद भाऊ.
हो.
कुठला आहे दाल माल? माल कुठला आहे दादा? वडनेर. का हो मागितला? 1200. एक्सपोर्ट काय भाव खाली केला आज? 1650. ठीक आहे, चालेल चालेल. मित्रांनो, आत्ताची सरासरी मंडी परिस्थिती बघू शकता तुम्ही. 2 लाईनींची आवक झालेली आणि बाजारभाव बी बऱ्यापैकी जे दररोजचे रेग्युलर बाजारभाव ते चालू आहे. जवळपास नवीन माल आहे, जे मोठे माल ते 1200 ते 1500 रुपये दरम्यान आता आपल्याला मंडीमधून पावते देऊ राहिले. आणि जे लोकल माल आहे, मीडियम जुने माल झालेले, जवळपास मीडियम माल आहे ते जे आहे ते 900 950 पासून तर 1100 1150 रुपयेपर्यंत 1200 रुपयेपर्यंत पावत्या देऊ राहिले असे आपल्याला मंडीतून दिसले. मित्रांनो, आज तुमच्याकडे सरासरी बाजारभाव काय निघाला टोमॅटोचा, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.